नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे सेनेत अंतर्गत वाद चव्हाट्यावर, वाद अतिशय चिघळला आहेत. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत सध्या अनेक नेते पक्षप्रवेश करत आहेत. त्यात काही शिवसेना ठाकरे गटातील नेत्यांचाही समावेश आहे, तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांचाही ओढ शिंदेच्या शिवसेनेकडे आहे. मात्र हे सर्व एकत्र आल्याने नव्या वादाला तोंड फुटले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत अंतर्गत वाद चव्हाट्यावर आले आहेत. असाच एक प्रकार जळगाव जिल्ह्यात समोर आला आहे. इथं जिल्हा प्रमुख पदावरून सध्या जिल्ह्यात घमासान होताना दिसत आहे. त्यातून मार्ग कसा काढायचा असा प्रश्न शिंदे यांच्या समोर आहे. शिवसेना जळगाव जिल्हा प्रमुख पदावर निलेश पाटील यांची नियुक्ती एकनाथ शिंदे यांनी केली होती. निलेश पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. शिंदे गटात आल्यानंतर त्यांची जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी त्यांना देण्यात आली होती. मात्र त्यांना हटवून त्यांच्या जागी विष्णू भंगाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भंगाळे हे ठाकरे गटाचे जळगाव जिल्हा प्रमुख होते. शिवाय त्यांनी महापौर पदही भूषवलं आहे. भंगाळे यांनी ठाकरेंची साथ सोडताच त्यांना जिल्हा प्रमुख पदाचे बक्षीस देण्यात आले होते. मात्र त्यामुळे आता निलेश पाटील हे भलतेच नाराज झाले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे गटात मोठा वाद निर्माण होण्याचे चिन्ह दिसत आहे. तर याबाबत आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.